आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे समोस्यांची रेसिपी. समोसे तर तुम्ही बाहेर खूप खाल्ले असतील, पण तेवढेसे तेलकट असतात आणि किती किती तेलांमध्ये तळले जातात. तेवढेच हायजेनिकरित्याने आपण इथे घरच्या घरी तुम्हाला हे समोसे करून दाखवणार आहोत. ते अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. समोस्यासाठी लागणारे सर्वात आधी आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी मैदा घेतला आहे. त्यात मी चवीनुसार मीठ ॲड करते आहे. त्यानंतर मी ॲड केले आहे ओवा, 1 चमचा घेतला आहे मी इथे. त्यानंतर मी इथे तेलाचं मोहन घालणार आहे. 2 चमचे मी कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे आणि अगदी कडकडीत मी मोहन इथे घातलं आहे. चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया आणि हाताने बघा मूठ बांधल्या जाते का, त्यानुसार आपल्याला कळतं की आपलं मोहन व्यवस्थित पडलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून मी इथे एक सॉफ्टसा गोळा मळून घेणार आहे पिठाचा. तेलाचं मोहन घातल्याने बाहेरचं आवरण खूप खुसखुशीत होतं, त्यामुळे हे घालायलाच पाहिजे. त्यानंतर मी इथे आता फोडणी तयार करून घेते आहे. पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. 1 चमचा मी इथे जिरे ॲड केले आहे. त्यानंतर मी इथे मिरची आणि अद्रकचं एक वाटण केलं होतं, त्याचं 1 चमचा मी इथे घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मी इथे तिखट घालू शकता. त्यानंतर मी ॲड केलं आहे हळद अर्धा चमचा. इथे मी बॉईल केलेले वाटाणे घेतले आहे, तेही व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर मी ते ॲड करते आहे एक मसाला जो मी केला आहे. 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप व्यवस्थित भाजून घेऊन मिक्सरला वाटून घेतला आहे आणि तो 1 चमचा मी इथे घालते आहे. याची लिंक मी तुम्हाला इथे देते आहे. मी कचोरीमध्ये सुद्धा वापरला होता हा मसाला. त्यानंतर मी ॲड केला आहे इथे 1 चमचा गरम मसाला. आता मी ते ॲड करते आहे 4 उकडलेले बटाटे. बटाटे व्यवस्थित उकडलेले पाहिजे. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. असं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि याला आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. आमचूर पावडरही ॲड केली आहे मी अर्धा चमचा इथे. आता स्मॅश करून करून याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता. शेवटी मी घालते आहे कोथिंबीर आणि आपला इथे मसाला तयार झाला आहे समोस्याचा. त्यानंतर मी अशी इथे उभा अशी पारी लाटून घेतली आहे त्या मैद्याच्या पिठाची आणि मधून एक कट दिला आहे, जेणेकरून याचे 2 भाग तयार होतील. एक भाग घेऊन आपण खालच्या बाजूला व्यवस्थित पाणी लावून घेऊया आणि ते दोन्ही टोक घेऊन एकमेकांना जोडून समोस्याचा आकार इथे तयार होतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता याच्या आतमध्ये आपण जो मसाला तयार केला होता तो इथे भरूया. मसाला भरून झाल्यानंतर ज्या कडा राहिल्या आहेत त्याला आपण इथे पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून आपला Samosa उघडणार नाही तेलात गेल्यावर. हे बघा, असं पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर एक इथे अशी छोटीशी घडी करायची आहे, जेणेकरून इव्हनली हा Samosa व्यवस्थित पॅक होईल. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे आणि खूप सुंदर आकार येतो इथे Samosa, अजिबात कठीण नाही आहे. हे बघा, इथे एक Samosa आपला तयार झाला आहे. मी छोटे समोसे केले आहे, खूप मोठे मोठे नाही. असेच आपण आपले सगळे समोसे तयार करून घेऊया. तेल मी इथे आधीच गरम करून घेतले होते आणि एक एक Samosa आपण तेलामध्ये सोडूया. अगदी मंद आचेवर आपल्याला तळायचं आहे, जेणेकरून हे छान खुसखुशीत होतील आणि छान रंगही येईल. गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायची नाही आहे. हे बघा, मंद आचेवर तळून किती सुंदर रंग आला आहे समोसांना. इथे आपले समोसे तयार झाले आहे. समोसे तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत आणि पुदिन्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. तर आहे ना किती सोपे बनवायला. आता तुमची मुलंही बाहेरचे समोसे अजिबात खाणार नाही, तुम्हाला घरीच करायला लावतील. हे बघा, किती सुंदर असा रंग आला आहे आणि खूप टेस्टी पण झाले होते. अगदी मार्केटमध्ये जसे मिळतात त्याच्यापेक्षाही सुंदर समोसे हे तयार झाले होते. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. बाहेरून खुसखुशीत आणि आतून एकदम सॉफ्ट. हे बघा, तुम्हाला एक तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत Samosa झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.